आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bengaluru महामार्गावर सुरू असलेल्या सहापदरी उड्डाणपुलाच्या कामातील दुसऱ्या टप्प्यातील म्हणजेच ढेबेवाडी फाटा ते कोल्हापूर नाकादरम्यान 26 पिलरवरील काम पूर्ण झाले असून या ठिकाणी 40 मीटरचे 24 तर 30 मीटरचा एक असे 25 गाळे पूर्ण झाले आहेत. नोव्हेंबर 2023च्या शेवटच्या आठवड्यात ढेबेवाडी फाट्यावर सेगमेंट बसवण्यास प्रारंभ करण्यात आला होता. आत्तापर्यंत 26 पिलरवर 347 सेगमेंट बसले आहेत. पिलर क्रमांक 52 ते पिलर क्रमांक 77 दरम्यानचे काम सध्या पूर्ण झाल्याने 990 मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. याशिवाय या पुलाखालून दोन्ही बाजूस रस्तेही तयार करण्यात आले आहेत. DP Jain कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट प्रदीपकुमार जैन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रकुमार वर्मा, पुलाचे इन्चार्ज सौरभ घोष, इतर इंजिनियर, शेकडो कर्मचारी उड्डाणपुलाच्या कामासह पेठनाका ते सातारा सहापदरीकरण कामात व्यस्त आहेत.